आमची अजिबात इच्छा नाही आहे. आमच्या फक्त मुलांसाठी आमचं हे आहे, कारण माझ्या मुलीला 12वीला 96% मार्क असून सुद्धा माझी मुलगी रशियामध्ये शिकते आता. MBBSला तिला मी पाठवले तिकडे, कारण इथे खूप पैसा लागतो, ते आम्ही नाही भरू शकत. आम्ही कर्ज काढून पण आम्ही नाही इथं, आम्ही आमच्या मुलांना इथं नाही शिकवू शकत. मग आज माझी मुलगी रशियामध्ये 6 महिने झाले तिला पाठवली मी MBBS साठी.
इथे शिक्षण महाग आहे असं तुम्हाला वाटतं म्हणून?
हा, आम्हाला त्याच्यासाठीच आरक्षण पाहिजे, बाकी काही नको.
शिक्षणात आरक्षण मिळालं तर त्याचा फायदा हा गरीब लोक म्हणजे विद्यार्थ्यांना होईल.
सर्वांनाच होईल, सर्वच गरीब मोठे असले तरी त्यांना पण होणारच. आम्हाला फक्त शिक्षणासाठी पाहिजे बस, दुसरं काही नको.
तुमच्या डोळ्यात आज पाणी आलं होतं, पण ते नक्कीच इथून पुढे पाणी पुसण्याचं काम जरांगेंनी केलं असं वाटतं तुम्हाला?
हो हो हो,
या आधीचे राजकारणी आणि जरांगे पाटील यात जो काही बदल असेल काय सांगता, तुम्ही काय अनुभव घेतला?
खूप खूपच म्हणजे खूपच, कारण मुलांचे भवितव्य त्यांनी जाणून घेतलं आणि हा लढा शेवटपर्यंत त्यांनी लढला आणि तितकंच मराठी लोकांनी त्यांना साथ दिली आणि ते आमच्यासाठी ते उभे राहिले, त्याचा खरंच आम्हाला खूप अभिमान आहे.
तर ते
महाराजांच्या पाठी कोण असेल तर आम्ही आता त्यांनाच मानतो.